बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यामध्ये यापूर्वी अवैध धंद्यांच्या विरोधात कणकवली पोलिसांनी कारवाई सत्र सुरू केल्यानंतर गेले काही महिने बंद असलेले अवैध धंदे पुन्हा एकदा हातपायी पसरू लागले आहेत. मटका गुटखा यासहित प्रामुख्याने गोवा बनावटीच्या दारूची पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर विक्री केली जात असताना सुद्धा कणकवली पोलिसांकडून याकडे डोळेझाक केली जात आहे. याबाबत पोलिसांकडून कारवाईची भूमिका घेतली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान गोव्याहून सिंधुदुर्गपर्यंत ही दारू पोहोचणे हे देखील न उलगडणारे कोडेच आहे. अशा स्थितीत कणकवली पोलीस या अवैध गोवा बनावटीच्या दारूवर कारवाई करण्याकरिता वाट कुणाची पाहत आहेत असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.